नमस्कार मी पंजाब हवामान अभ्यासक मुक्काम पोष्ठकोगळी हमनगाव तालुका सिलो जिल्हा परभणी आजपासून परत शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज अठरा एकोणीस वीस आणि एकवीस बावीस जूनपर्यंत राज्यामध्ये भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे सर्व दूर पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात एकंदरीत सांगायचं झालं तर राज्यामध्ये तेवीस जूनपासून म्हणजे तेवीस जून ते तीस जून, ती जून दरम्यान राज्यात विदर्भातून पावसाला सुरुवात होणार आहे आणि तेवीस जूनपासून तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस थोडा कमी प्रमाणात पाऊस राहील म्हणजे पंचवीस जूनपर्यंत पण राज्यात सव्वीस जून ते तीस जूनच्या दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा आमदार लक्षात घेता राज्यातील सर्व शेतकऱ्याला सांगायचं झालं तर म्हणजे आता ह्या बावीस जूनपर्यंत म्हणजे आज अठरा एकोणसवीस एकवीस बावीस जूनपर्यंत राज्यात भाग बदलत पडणार आहे बावीस जून तेवीस चोवीस पंचवीस पर्यंत राज्यात मध्ये तुरळक स्वरूपाचा पण चांगला पाऊस पडणार आहे म्हणजे बावीस पासून चांगला पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना समजू शेतो राज्यात सर्व पंचवीस जूनपासून तर तीस जूनपर्यंत मुसळधार पाऊस पडणार आहे वडे नाले वाहणार आहे छोटे छोटे तळे देखील भरतील पुन्हा हा अंदाज लक्षात येतात तुम्हाला एक मागच्या मध्ये उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस मी जानेवारीमध्ये मध्ये सांगितलं होतं की सर्व शेतकऱ्याला सांगितलं होतं की शेतकऱ्यांना समजा जून मध्ये यापुढे कधीच कोणाला पाऊस कधीच विचारत जाऊ नका दरवर्षी काय करा तुम्ही एक तारीख लिहून द्या दरवर्षी सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस जूनला दरवर्षी महाराष्ट्रामध्ये पाऊस येणार हे कायमचंच लक्षात घ्या म्हणजे दरवर्षी म्हणजे हे दोन हजार चोवीस जरी झालं आणि दोन हजार पंचवीसला देखील काय करा तुम्ही दोन हजार पंचवीसला देखील पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस जूनला सर गोल करून ठेवा दरवर्षी पंचवीस सव्वीस सत्तावीस जूनला महाराष्ट्रात पाऊस ना हे कायमचं लक्ष घ्या तुम्हाला बघायचं झालं तर तुम्हाला हे दाखवतो की यावर्षी देखील कधी दे कधी पाऊस पडणार आधीच कॅलेंडरमध्ये सगळ्या तारखा सगळ्या डिटेल करून ठेवलेले आहेत ते हे बघा तर सुरुवातीला दाखवलं होतं की नऊ दहा अकरा बारा तेरा जून मध्ये पाऊस पडणार आहे त्याचा त्याच्यानंतर नंतर कधी राऊंड केलेलं आहे पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस जून हे केलेलं त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगतो यापुढे तरी सोनार पाऊस होणार होणारा जुलैमध्ये कधी पाऊस पडणार आहे म्हणून हे देखील तुम्हाला एक सांगितलं जुलैमध्ये काय करा दहा जुलै ते पंधरा जुलै दहा अकरा बारा तेरा चौदा पंधराच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये दरवर्षी पाऊस पडतो म्हणून हे एक लक्षात घ्या त्याच्यामध्ये जुलैमध्ये पुन्हा परत एकोणीस वीस आणि पंचवीस जुलैला देखील पाऊस पडणार आहे म्हणून हे देखील लक्षात घ्या